हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. सर्वात आधी सर्व सर्वांना माझ्यातर्फे गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ यायला थोडासा लेट झालेला आहे, माफ करा, तरी पण आशा करते तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघाल, शेवटपर्यंत नक्की बघाल. वेळ आहे सकाळची. इथं मी आणि परी बाहेर दारात रांगोळी घालत आहोत आणि रांगोळी घातल्यानंतर माझी देवपूजा बाकी आहे, मग मी देवपूजा करणार आहे. इथं माझी रोजची देवपूजा चालू आहे आणि देवपूजा करण्याआधी माझं घरातलं फरशी वगैरे पुसायचं सगळं झालेलं आहे आणि मी इथं तुम्हाला दिसत असेल भिंतीच्या साईडला रांगोळी घातलेली आहे. मी आधी रांगोळी वगैरे सगळं घालून घेतले, आत पण रांगोळी काढली मी आणि बाहेर पण आधी रांगोळी काढून घेतली आहे की जेणेकरून मग नंतर गणपती वगैरे गणपती आल्यानंतर घाई होऊ नये, त्यामुळे सजावट माझी पूर्ण झालेली आहे. मी सजावट कशी केली किंवा डेकोरेशन कसं केलं हे तुम्हाला पुढे दिसेलच, नक्की बघा.
हाय गाइस, तो हम
आज ना माझी मुलगी गणपती आणायला गेल्यामुळे तिनेच व्हिडिओ शूट केला आहे आणि इथून पुढचा व्हिडिओ ना बराच तिने केलेला आहे, तो बघा.
तो या ज़्यादा भीड़ है, प्लीज. ही आमची मूर्ती काढायला लागल्यात. फायनली आमची मूर्ती झालेली आहे. मूर्तीची क्लिनिंग चालू आहे. नीट लाव, मला आधी लावणं जास्त गरजेचं आहे. तो आम्ही वाट्या खरेदी करतोय. इथे खूप गर्दी आहे आणि खूप लोक आलेले आहेत गणपती घ्यायला. मोस्टली गणेशनगर, विश्रांतवाडी असे स्टॉल्स खूप आहेत ना इथं, तर सगळे लोक इथंच आले आहेत.
ऑनलाईन नाही, मी मोबाईल.
गणपतीचा जय जयकार.
कोण बसणार आहे घेऊन?
मी मी बसणार आहे घेऊन.
नक्की ना? आणि उभं राहायचं कोण त्याच्यामध्ये?
हो.
उभं कोण राहायचं?
दादा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
इथे गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि गणपती बाप्पाची आता इथं पूजा करणार आहोत. गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करताना आम्ही जे मखर घेतलेलं होतं ते मागच्या वर्षीचंच आहे, पण त्याला ना अशा दोन बदक बनलेले होते साईडला आणि त्या दोन बदकांमुळे ना मूर्ती एकदम व्यवस्थित बसत नव्हती. मग त्यामुळे ते मखरवरचे जे बदक होते ना तेच बाजूला काढून घेतले आणि मग व्यवस्थितपणे मूर्ती बसवली.
मोरया मोरया.
किती छान आहे ना गणपती बाप्पाची मूर्ती, खूप सुंदर मूर्ती आहे. यावेळेस ना परी ही मूर्ती जी होती परी आणि तिचे पप्पा हे दोघंजण मूर्ती बुक करायला गेले होते आणि त्यांच्याच आवडीची त्यांच्याच आवडीचे गणपती बाप्पा आज घरात आलेले आहेत. गणपती बाप्पा तसे सर्वांनाच आवडतात. परी आणि प्रेम या दोघांना खरंच गणपती बाप्पा कधी येतात, गणपतीची गणेशोत्सवाची आतुरता दोघांना खूप असते. घरात मूर्ती बसवल्यानंतर जी छोटीशी गणपतीची मूर्ती होती त्या गणपतीवर त्या मूर्तीवर इथं आम्ही अभिषेक करत आहोत. आणि त्यानंतर मग गणपती बाप्पाच्या मोठ्या मूर्तीला वस्त्र वगैरे घालून आता पूजा आणि आरती करून घ्यायची आहे. आणि यावेळेस जे डेकोरेशन केलेलं आहे ते सर्व घरीच केलेलं आहे. जे तुम्ही झाड बघताय ते झाडसुद्धा घरीच बनवलेलं आहे आणि हे कागदापासून झाड बनवलेलं आहे.
इथं मी बनवते गणपती बाप्पासाठी तळणीचे मोदक. आज उकडीचे मोदक बनवत नाहीये, आज मी तळणीचे मोदक बनवतीये. बाप्पाची सजावट करताना खूप कमी वेळ मला मिळालेला होता. तुम्हाला माहितीच आहे मी गावी होते आणि गावी गावाकडनं आल्यानंतर माझ्याकडे खूप कमी वेळ होता सजावट करण्यासाठी, तरीसुद्धा मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये जे झाड आहे हे माझ्या दोन्ही मुलांनी बनवलेलं आहे, ते कागदापासून बनवलेलं आहे आणि त्यात फाउंटेन आहे तो पण माझ्या मुलांनी बनवलेला आहे घरी. तर तुम्हाला गणपतीचं डेकोरेशन कसं वाटलं ते सांगा. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. व्हिडिओ थोडासा लेट आला त्याबद्दल पुन्हा एकदा माफी मागते आणि आता इथून पुढे व्हिडिओ रेग्युलर येतील ते प्लीज नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. तर पुन्हा भेटेन, बाय. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना ganpati Bappa morya.